जय मुरलीधर. नाशिकमधील प्रसिद्ध श्री मुरलीधर मंदिर याचा मी विश्वस्त संदेश संदीप संत.
आणि मी हबप अमित महाराज संत.
अठराशे पंचवीस साली मुरलीधरांचं ह्या स्थानावरती आगमन झालं. श्री गुंडराज महाराज म्हणजेच दादा महाराजांना स्वप्नदृष्टांतातून मुरलीधरांनी आदेश केला की मी चांदोरी सायखेडा आपल्या इथे नाशिकमध्ये जवळ जे आहे तिथे मी आहे आणि मला तिथून तुम्ही ना तुमच्या स्थानावरती घेऊन चला.
साधारणतः दोनशे वर्षापूर्वी म्हणजे अठराशे पंचवीस साली देवाचं आगमन इकडे झालं होतं. नाशिक जवळील चांदोरी चाटोरी या गावात ही मूर्ती होती. त्या मूर्ती तिकडनं इकडे कशी आली तेही सांगतो. जे गुंडराज महाराज होते त्यांना स्वप्न दृष्टांत झाला, तेही फक्त कृष्णाचा, की मला इकडून घेऊन जा, मला इकडून घेऊन जा. काही दिवस गेले, खूप दिवस गेले. मग ते आणि त्यांचे काही भक्तगण हे सगळेजण तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांना जसं स्वप्न दृष्टांत झाला तशीच त्यांना मूर्ती तिकडे आढळली. मग तिकडच्या गावकऱ्यांशी चर्चा करून, संवाद साधून आणि आपले काही भक्तगण यांचा सहवासामुळे ते मूर्ती तिकडनं इकडे आली.
सहभाग. इथे राधा आणि कृष्ण ह्या दोन मूर्त्या होत्या. बऱ्याच प्रयत्न करून सुद्धा राधेची मूर्ती काही उचलली गेली नाही, पण मुरलीधरांची मूर्ती सहज उचलली गेली. ती नाशिकला आणली. नाशिकला आल्यानंतर त्यांच्या मनात थोडी चुटपुट होतीच की राधेची मूर्ती कसं काय सोडून आलो म्हणून. तर त्यावेळेस त्यांना परत दृष्टांत झाला की राधेची मूर्ती आत्ता तुमच्यासोबत येणार नाही, तुमच्या पिढ्यांमध्ये कालांतराने परत स्वप्न दृष्टांत दिला जाईल आणि त्यावेळेस राधेची मूर्ती इकडे घेऊन यायची.
साधारण तुम्ही हा जो चौथरा बघता आहात, ह्या वास्तूमध्ये इकडे बाकी काही नव्हतं. मूर्ती आणली तेव्हा या चौथऱ्यावरती ठेवली. स्वप्न दृष्टांत तर झाला, मला इकडनं घेऊन या. मूर्ती दोन हजार अठराशे पंचवीस साली इकडे आणली. आणल्यानंतरून या चौथऱ्यावरती ठेवली. मग ते जे मूळ पुरुष होते ते कृष्णाचे फार मोठे साधक.
ज्या अर्थी कृष्णाने एवढा दृष्टांत दिला की मला तिकडनं घेऊन या घेऊन या, त्या अर्थीच श्रीकृष्णांनीच म्हणजे मुरलीधरांनीच त्यांना सांगितलं असणार, अशा पद्धतीमध्ये इकडे आला तर अशा पद्धतीमध्ये अशी पूजा असणार, याचे काही अनुष्ठान असणार, त्यांना काही साक्षात्कार झाले. हा एक दोन ते तीन वर्षाचा कालखंड गेला. दोन ते तीन वर्षाच्या कालखंडानंतरून या वास्तूची उभारणी झाली.
अठराशे अठ्ठावीस साली मुरलीधरांची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर मंदिराची, त्यानंतर मुरलीधरांच्या पूजेची ही पुढील रूपरेषा ठरवण्यात आली.
म्हणून तर आपण आता हे दोन उत्सव करतोय.
बरोबर.
एक म्हणजे मुरलीधर आगमनोत्सव, म्हणजे मुरलीधरांना आणलं, तो पण दिवस सोपा नव्हता, म्हणून तोही वर्ष आपण साजरा करत आहोत. आणि ज्या दिवशी ज्या वर्षी या मंदिराची या मूर्तीची प्रतिष्ठित ही मूर्ती प्रतिष्ठित झाली, या सगळ्यांसाठी लोकार्पण झालं या मूर्तीचं, तेही वर्ष आपण खूप मोठ्या प्रमाणात आपण उत्सव साजरा करणार आहोत.
श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी ह्या दिवशी मुरलीधरांना जन्माष्टमी उत्सवाचं आमंत्रण केलं जातं. मुरलीधरांनी त्यांच्या अष्टसिद्धी नायकांसोबत तसंच जे थोर संत होऊन गेले त्या सगळ्यांसोबत उत्सवाला उपस्थित राहावे अशी मुरलीधरांना प्रार्थना केली जाते. त्यानंतर नाशिकमधील सगळ्या मंदिरांमध्ये आमंत्रण केलं जातं. आमंत्रण झाल्यानंतर तेव्हापासून उत्सवाची खऱ्या अर्थाने तयारीला सुरुवात होते.
आता अठराशे अठ्ठावीस साली स्थापना झाली. स्थापना झाल्याच्या नंतरून आजपर्यंत जे जे काही स्वरूप आपण बघतोय, आज जो उत्सव आपण बघतोय कसा साजरा होतो, काय काय होतं, लोकांना काय काय प्रचिती मिळते, लोक काय काय इकडे सेवा करतात, इकडे काय काय होतं ते आपण तुम्हाला सांगणारच आहोत.
रक्षाबंधनपासून ते श्रावण कृष्ण द्वादशी एवढा आपला उत्सवाचा बारा दिवसांचा उत्सव असतो मुरलीधर जन्मोत्सव सोहळा. मुरलीधरांना विविध पोशाख केले जातात, जसं की कधी झुल्यावर, कधी मोरावर, चंद्रावर, गरुडावर, नंतर अर्धनारीनटेश्वराचा शृंगार असतो. मोहिनी रूप म्हणजेच राधा रूपात सुद्धा मुरलीधरांचं दर्शन घेतलं जातं. अष्टमीच्या दिवशी मुरलीधरांना सकाळी पंचसुक्त पवमानाने अभिषेक होतो आणि व दुपारी मुरलीधरांना राजाचं रूप म्हणजे द्वारकाधीशाच्या रूपात आपलं दर्शन होतं. दुसऱ्या दिवशी नवमीला आपल्या इथे जन्माष्टमी उत्सवाचा भंडारा असतो.
दशमीच्या दिवशी पालखी सोहळा असतो. एकादशीला मुरलीधरांना परत नित्य एकादशी नियमा नियमाप्रमाणे मूळ मूर्तीवरती मुरलीधरांना एकादशीला अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर मुरलीधरांना घोंगडीवाल्याचं रूप दिलं जाते. द्वादशीला सकाळी काला होतो आणि संध्याकाळी मुरलीधरांचं नामकरण सोहळा होतो आणि त्यानंतर रात्री शेजारती केली जाते. बारा दिवसांचा जो आपला उत्सव आहे, जन्माष्टमीचा उत्सव, या बारा दिवसांमध्ये शेज होत नाही, म्हणजेच मुरलीधरांना झोपवलं जात नाही. बारा दिवसांनंतर ज्या दिव ज्या वेळेस द्वादशीला सं रात्री शेजारती केली जाते त्यावेळेस मुरलीधरांना गरम पाण्याने पाय शेकून दिले जातात, अत्तराने मालिश केली जाते. मुरलीधरांना त्यावेळेचा जो नैवेद्य आहे हा फक्त गोडाचा आहे. पंचपक्वान्न जे आहेत हे फक्त गोडाचेच आहेत, त्याच्यात तिखट पदार्थ नसतात. तो नैवेद्य मुरलीधरांना दाखवून मग रात्री शेजारती केली जाते. आपले मुरलीधरांचे जे पोशाख आहेत त्या पोशाखांमध्ये कुठेही सुईदोरा, पिन, टाचणी वगैरे वापरले जात नाही. जसं आपण सोहळं किंवा धोतर नेसतो तसं मुरलीधरांना पूर्ण पोशाख नेसवला जातो. आपली जी मूर्ती आहे ही पूर्ण पुढून मागून झाकलेली आहे.
हे जे पोशाख आपण जे बघतो, हे जे पोशाख कधी चालू झाले, कसे चालू झाले याचाही इतिहास आहे. सगळ्यात आधी फक्त अर्धनारी नटेश्वराचा शृंगार पोशाख केला जायचा. बाकी श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी उत्सव.
श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी
आता कृष्णाचं मंदिर म्हणून गोकुळाष्टमीचा उत्सव साहजिक गोष्ट आहे. त्या सा उत्सवामध्ये कुठले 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 कार्यक्रम करायचे, तर हा जो शृंगार केला ही याचा पण दृष्टांत झाला होता आमच्या तात्यांना. तात्यांनी सुरुवातीला अर्धनारी नटेश्वराचा तिसऱ्या सोमवारी शृंगार केला होता आणि मग एक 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 मोरावरती, नंतर गरुडावरती, शेषशाही भगवान, घोंगडीवाला, जसं आत्ता सांगितल्याप्रमाणे हे सगळे शृंगार बांधले गेले.
मुरलीधरांना जो पोशाख किंवा शृंगार केला जातो याला एकोणावीस वार कपडा लागतो, म्हणजे साधारणपणे वीस ते बावीस मीटर कपडा मुरलीधरांना लागतो. यात मुरलीधरांचा सोहळा असतं, अंगरखा असतो, उपरणा असतं, खांद्यावरती झूल असते, मागे पडदा असतो आणि मुरलीधरांचा फेटा असतो. इतर पोशाखांना एकोणावीस वार कपडा लागतो, तसंच अर्धनारी नटेश्वराचा जो शृंगार आहे त्याला अडोतीस वार कपडा लागतो. तोही पोशाख कुठेही शिवलेला नसतो.
एका बाजूला भोले बाबा म्हणजे शंकर आणि एका एका बाजूला पार्वती असा मुरलीधरांचा तो शृंगार असतो. त्यानंतर राधेच्या दिवशी म्हणजे मोहिनी मोहिनीचा जो शृंगार असतो त्या दिवशी मुरलीधरांची ओटी भरली जाते राधेच्या रूपात. मुरलीधरांची जी उत्सवाची शेजारती होते त्या शेजारतीचं एक अनन्यसाधारण महत्त्व असं आहे की ज्यांना पहिल्या दिवसापासून मुरलीधरांचं दर्शन घेता येत किंवा काही कारणास्तव नाही यायला जमलं तर जे वेगवेगळ्या शृंगारांमध्ये जो मुरलीधरांचा शृंग दर्शन घेण्याचा राहिला असेल तर प्रत्येक उत्सवातल्या प्रत्येक पोशाखाच्या दर्शनाचं फलित हे तुम्हाला शेजारतीमध्ये मिळत असतं.
संत कुटुंब आणि सगळे भक्त परिवारांसह तुम्हा सगळ्यांना आमंत्रित करतो या उत्सवाला. सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून या उत्सवाची शोभा ही द्विगुणित करावी, त्रिगुणित करावी. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.